नमस्कार, मी किरण पालकर. क्राईम डायरी न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पाहूयात आजच्या ताज्या बातम्या.
चारित्र्याचा संशयातून पतीने केला पत्नीचा खून. पन्हाळा येथील घटना. सिमेंटच्या विटेने डोक्यात घाव. पन्हाळा येथे चारित्र्याचा संशय घेऊन पतीने पत्नीची निर्घृण हत्या केल्याची धक्कादायक घटना बुधवार दिनांक 4 रोजी सायंकाळी 4:30च्या सुमारास पन्हाळा येथे घडली. या प्रकरणी पन्हाळा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत मिळालेली माहिती अशी की रमेश बाबूराव धडेल, वय वर्ष 64, राहणार केरले, सध्या राहणारा पन्हाळा, याने पत्नी कांचन रमेश धडेल, वय 55, हिचा सिमेंट काँक्रीटच्या विटेने डोक्यात घाव घालून खून केला. ही घटना पन्हाळा येथील गौरी डायनिंग हॉटेलच्या शेजारी असलेल्या किशोर चंदवानी यांच्या बंगल्याच्या टेरेसवर सायंकाळी 4:30च्या सुमारास घडली. आरोपी रमेश धडेल हा पत्नीच्या चारित्र्यावर वारंवार संशय घेत असून यापूर्वीही तिला शिवीगाळ करत मारहाण करीत असल्याची माहिती समोर आली आहे. बुधवारी पत्नीचे बाहेर कोणाबरोबर अनैतिक संबंध असल्याच्या संशयावरून दोघात जोरात भांडण झाले. त्यानंतर रागाच्या भरात आरोपीने सिमेंटची वीट उचलून कांचन यांच्या डोक्यात जोरदार घाव घातला. यात त्या गंभीर जखमी होऊन जागीच मृत्युमुखी पडल्या. या घटनेची माहिती पन्हाळा पोलिसांना समजताच पोलिसांनी घटना जाऊन पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आला. याची फिर्याद शहाजी दगडू साळवी, राहणार काजळवाडे, सध्या राहणार सिंग गल्ली, पन्हाळा येथे शिवाजी जाधव यांच्या घरी भाड्याने, यांनी पन्हाळा पोलीस ठाण्यात दिली. पन्हाळा पोलिसांनी आरोपी रमेश धडेल याला ताब्यात घेतले आहे. याचा पुढील तपास पन्हाळा पोलीस करत आहेत.